पाय खूप जास्त दुखतात आहे, तर मग आता काय मागितले म्हटल्यावर करून द्यायला लागेल. स्वयंपाकामध्ये ना मी मस्त स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे, सो मी ती तुमच्यासोबत शेअर करते. मला काय असलं आवडत नाही, पण त्यांनी बोलल्या की आज घाल म्हणे, साडी घातली आहे तर. म्हटलं ठीक आहे, कधी मधी घालायला असं छान वाटतं, त्यामुळे मी ही. Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळेजण? आज आहे घटस्थापना आणि आता मला घट जो आहे तो बसवायचा आहे. बाकीची सर्व तयारी झालेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे सुद्धा झाली. मी आज मस्त अशी साडी वेअर केली. खरं तर ही साडी आईची आहे आणि मी विचार करतच होते आज कुठली घालू कुठली घालू, तर व्हाईट कलर व्हाईट कलरची साडी नाही आहे माझ्याकडे. सो मी हे ब्लाऊज आणि ही साडी ह्याच्यावरती असं व्हाईट व्हाईट पॅच आहे, त्यामुळे हे घातलंय. माझ्याकडे प्रत्येक कलर नाही आहे, पण जे कलर अवेलेबल आहे मी ते घालेल आता या नऊ नऊ दिवसामध्ये. बाकी उपवासाचं म्हणाल तर आम्हा तिघांचा पण उठता बसताचा उपवास आहे, म्हणजे आत्ता घटबसेपर्यंत आम्ही उपवास करणार. त्यानंतर ना डायरेक्ट उठायच्या दिवशीच्या वेळी म्हणजे एक अडीच ते दीड दिवसाचा असा उपवास करणार. आईचा अडीच दिवसाचा, माझा दीड दिवसाचा आणि विजयचा दीड दिवसाचा, अशा आमचे उपवास असते. सो हे सगळं आहे. तर साबुदाण्याची खिचडी पण बनवायची. आधी घट बसवून घेते, नंतर खिचडी बनवते आणि मग बाकीचे कामं जे आहेत ते कंटिन्यू करते. सो तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरातली अर्धी कामं झाली होती, अर्धी कामं बाकी होती, पण आम्हाला घटाची स्थापना करायची होती. त्यामुळे मग दोघीजणी आम्ही लगेच घटाची स्थापना करायला बसलो. आईने थोडीशी तयारी करून ठेवली होती, तोवर मी बाकीचं आवरून घेतलं आणि मग आता लगेच दोघीजणी घटाची स्थापना करतोय. मी इकडे माळ बनवत होते. पहिली माळ आमच्याकडे तर नागिनीच्या पानाचीच घालतात, तुमच्याकडे कुठली माळ घालतात मला कमेंटमध्ये कळवा. आणि त्यानंतर मग दुसऱ्या माळीपासून आपण कुठलीही माळ घालू घालू शकतो. त्यामुळे पहिली माळ तर नागिनीच्या पानाची असते, जी की मी बनवली अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि यावर्षी खूप साध्या पद्धतीने मी घट बसवला. मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी मी म्हणजे थोडंसं नारळ वगैरे, देवीचा मुकुट अशा पद्धतीने घट बसवलेला. पण आई बोलल्या की आपल्याकडे जसं बसवतात आपण तसंच बसवू. आणि मी गेली दोन वर्ष असा घट बसवत होते की जो पुण्यात साईडला बसवला जातो सेम तसा. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, आई जसं बोलतात तसं आपण करू. मग आमच्या साईडला जसं घट बसवतात ना सेम तसंच आम्ही बसवला. आरतीची तयारी करून घेतली आणि आरतीसुद्धा करून घेतली. पण झालं असं की आरती करायच्या वेळी ना मी शूट करायचं विसरून गेले. तर छोटे छोट्या छोट्या गोष्टीला शूट करायचं वगैरे ना ते विसरून जातं, त्यामुळे माझ्यासोबतही तसंच झालं. आणि अशा प्रकारे आम्ही घट बसवला, देवीला साबुदाण्याचा नैवेद्यसुद्धा दाखवला. त्यानंतर ना आम्ही फराळ करून घेतलं, कारण भूक लागली होती, बराच उशीर झाला होता. आणि इकडे मस्त अशी दही आणि साबुदाणा खिचडी एन्जॉय केली.
सर्व काम झाली, फराळाचं करून झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या. त्यानंतर ना आत्ता वाजले पावणे तीन आणि आता विजयला खायचे फ्रेंच फ्राईज. म्हणजे बघा आम्ही दोन वाजेला किचन नाही सॉरी बारा वाजेला आम्ही फराळ केला आणि आता लगेच भूक पण लागली विजयला. म्हणे फ्रेंच फ्राईज बनव. खरं तर मला खूप जास्त कंटाळा आला होता, मला झोप पण येते आणि माझे पाय खूप जास्त दुखतात आहे. तर मग आता काय मागितले म्हटल्यावर करून द्यायला लागेल. सो आईने आणि विजयने मिळून ते कट केले बटाटे, फक्त मला आता बाकीच्या गोष्टी करायच्यात. सो फ्रेंच फ्राईज करायचे, त्यानंतर ना मग थोड्या वेळाने पुन्हा चहा होईल चार पाच वाजेचा आणि नंतर ना मग स्वयंपाक वगैरे होईल. त्या स्वयंपाकामध्ये आम्ही मस्त स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे. सो मी ती तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्ही ती रेसिपी बघण्यासाठी ब्लॉग असाच कंटिन्यू करा. इकडे हे बटाट्याचे कट्स आम्ही वाफवायला टाकले, म्हणजे एक पाच मिनटं स्टीम करून घ्यायचं ह्याला.
बघू शकता फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाटे जे आहेत त्याचे कट्स करून मी इथे वाफायला ठेवले. पाच मिनटं हे वाफून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, बस, बाकी काहीही केलेलं नाही आहे. मी ह्याची काही फुल डिटेलमध्ये रेसिपी शेअर करत नाही, कारण याच व्हिडिओमध्ये मला तुमच्यासोबत अजून एक वेगळी रेसिपी शेअर करायची.
बाकी बॅकग्राऊंडला तुम्हाला भरपूर असा आवाज येत असेल कारण ते विकायला आले रताळे वगैरे.
तर आज मला असं वाटतं किचनमध्येच माझा पूर्ण दिवस जाईल की काय काय माहिती नाही, कारण रात्रीची मी रेसिपी बनवणार आहे त्याला थोडासा जास्त वेळ लागतो आणि तरी पण मी त्यासाठी शॉर्टकट मारला आहे. तो शॉर्टकट काय तुम्हाला पुढे कळेलच, पण तरीही असं वाटतं की हां माझा आज शक्यतो वेळ माझा किचनमध्येच जातोय. चला हरकत नाही. इकडे हे जे कट्स केले होते बटाट्याचे ते वाफवून झाले पाच मिनटं. त्यानंतर मी त्याला काढून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मी ॲड करते. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नाही आहे, कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता, पण माझ्याकडे ते नाही आहे, त्यामुळे मी इथे तांदळाचं पीठ वापरते. हे पीठ मी गणपतीच्या वेळी आणलं होतं मोदक बनवण्यासाठी. तर मी एकदा मोदक बनवले होते स्टीमचे, त्यामुळे मग म्हटलं आता हे पीठ जे उरलेलं आहे ते असंच फेकून देण्यापेक्षा मग आपण इथे त्याचा उपयोग करून घेऊया. त्यामुळे हे पीठ मी इथे ॲड केलं. छान असं त्याला कोट करून घ्यायचे. आपण जे बटाट्याचे कट्स केलेत ना त्याला, म्हणजे ते क्रिस्पीपणा जो आहे तो आपल्या फ्रेंच फ्राईजला मिळतो. नंतर हे कोट करून झाल्याच्या नंतर तेलही गरम झालेलं, त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे फ्राईज सोडले. आणि हे तुम्ही फुल गॅस मीडियमवरती किंवा लो फ्लेमवरती सुद्धा तळू शकता, पण मी हाय फ्लेमवरती तळून घेतलाय. आणि आत्ता नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या कलरच्या ड्रेस वेअर करायचे किंवा साडी वेअर करायची, तर तुमच्याकडे पण नऊ दिवसाचे नऊ कलर आहेत का मला ते कमेंटमध्ये कळवा. माझ्याकडे तर नाही आहे, बट मी ट्राय करेल. माझ्याकडे जेवढ्या कलरच्या साड्या आहेत ना या नऊ दिवसापैकी त्या मी वेअर करेल. सो बघू आता काय होतंय काय नाही, तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये तर मी शेअर करेलच. बघू शकता फ्रेंच फ्राईज मस्त असे इकडे फ्राय झालेले आहे. थोडेसे ब्राऊन कलरमध्ये मी त्याला फ्राय केलं, मस्त टोमॅटो सॉससोबत हे सर्व केलं होतं.
आणि मस्त
खरंच खूप छान झाले होते फ्राईज, सगळ्यांना खूप आवडले. आणि त्यानंतरनं आत्ता मला थोडा वेळ आराम करेल मी. त्यानंतर मला बनवायची आहे संध्याकाळी मस्त अशी पाटवड्याची रसाभाजी, ज्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी एक शॉर्टकट मारला आहे, तर तो शॉर्टकट काय ना तुम्हाला पुढे कळेलच. आणि मी जी रेसिपी शेअर करते ती थोडीशी वेगळी आहे. आपण रेग्युलर जी पाटवड्याची रसाभाजी बनवतो त्याची आमटी जी बनवतो ना त्यासाठी मसाला वेगळा लागतो, पण मी जो मसाला वापरलेला आहे तो खूप वेगळा आहे. त्यामुळे तुम्ही ती भाजी किंवा त्या भाजीची रेसिपी नक्की पुढे बघा. तर तर ही जी तुम्हाला डब्यामध्ये पावडर दिसतीये ती आहे हिरवे मूग, हरभरा आणि बाजरी. हे तिन्ही ज्या गोष्टी आहेत त्या मी भाजून घेतल्या होत्या. त्यानंतरनं त्यांना मिक्सरमध्ये बारीक वाटलं आणि ही ती पावडर आहे त्या तिघांची. तर हे माझ्या सासऱ्यांचं भरणी श्राद्ध होतं, सो त्यावेळी आम्ही ही पावडर बनवून ठेवली होती. जेव्हा आपण ती आमच्याकडे येसूरवड्या म्हणतात त्याला, ते बनव बनवायला लागतं हे, तर तीच पावडर उरलेली होती त्यावेळेस जास्त झाली, त्यामुळे मग आम्ही काढून ठेवली. म्हटलं आता ती तशीच पडून होती फ्रीजमध्ये, तर आपण त्याची मस्त पाटवडा रस्सी भाजी बनवूयात. तर तेच मी बनवायला घेतलं, ते पावडर आहे. त्यानंतर ना इकडे आलं लसूण टाकलं आणि याला थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचे आपल्याला. म्हणजे हे थोडंसं ओलसर झालं पाहिजे, त्यामुळे आपल्याला फिरवायचं नाही तर मग तुम्ही गरम पाण्यामध्ये हे पावडर टाकलं तरी तुमची आमटी रेडी होते. आणि मला तरी असं वाटतं की आपण नेहमी हे करू शकतो. तर इकडे मी वड्या बनवण्यासाठी बेसन घेतलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, पाणी टाकलं आहे आणि छान त्याला हलवून घेते आहे, म्हणजे त्याला मिक्स करते आहे. त्याच्यामध्ये काहीही लम्स राहता कामा नये. लम्स राहिले तर मग आपण जेव्हा वड्या बनवू ना तेव्हा त्याच्यामध्ये असे गाठी गाठी दिसतील, ते आपल्याला नको आहे. त्यामुळे मस्त असं त्याला मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर ना आपल्याला कढईमध्ये तेल तापत टाकायचं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे, थोडीशी जिरे टाकायची आहे. मी एकदम कमी क्वांटिटीमध्ये या वड्या बनवते आहे, त्यामुळे मी सर्वच कमी क्वांटिटीमध्ये यूज करते आहे. तुमच्या घरात जर जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये यूज करू शकता. त्यानंतर ना मी इथे एक चमचा हिरवी मिरची, लसूण ह्यांची पेस्ट टाकलेली आहे. पेस्ट म्हणण्यापेक्षा मी खलबत्त्यामध्ये याला जाडसर वाटून घेतलं होतं, थोडंसं वड्या आपल्या तिखट लागण्यासाठी आणि टेस्टी लागण्यासाठी. ते फ्राय करून झालं. त्यानंतर मग आपण जे मिश्रण बनवलं होतं बेसनचं ते सुद्धा मी कढईमध्ये टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घातली, कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कोथिंबीर घातली आणि यामध्ये मी मीठसुद्धा टाकलं होतं. ॲक्च्युली ते मी I think shoot केलं नाही आहे. तर मीठ टाकून त्यानंतरनं ह्याला मस्त असं फेटून घेतलं. तुमच्याकडे रवी किंवा जी काडी असते त्याने तुम्ही फेटू शकता. माझ्याकडे हे रवी होती, सो मी याने फेटून घेतलं छान. आणि आपल्याला जास्त वेळ गॅसवरती नाही ठेवायचं ह्याला, एकदम घट्ट होतं जास्त वेळ गॅसवरती ठेवल्यावरती, त्यामुळे आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. आपल्याला वड्या थापता आल्या पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला हे ठेवायचं आहे. मी एक दोन तीन मिनटं मस्त असाला फेटलं आणि बघू शकता तुम्ही फेटून हे थोडंसं घट्ट बनतं आहे. तेव्हा मी गॅस बंद केला, त्यावरती झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं मी याला असंच वाफू दिलं, म्हणजे ते शिजल्या जाईल, कच्चं राहणार नाही. त्यानंतर ना ते पीठ काढून घेतलं, जे आपण बेसन हटून घेतलं होतं ते काढून घेतलं, एका ताटावरती ठेवलं.
थोडंसं हातावरती थंड पाणी घेतलं, कारण हे गरम गरम बेसन असतं ते आपल्या हाताला भाजतं, त्यामुळे मग आपल्याला पाण्याचा हात थोडासा घ्यायचा आहे आणि याला गरम गरमच वड्या थापून घ्यायच्या. तर वड्या थापणं एवढ्या काय हार्ड नाही आहे. तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर हे मी फर्स्ट टाईम बनवते आहे, कारण मी याआधी म्हणजे बघितलेलं असं खाल्लेलं सुद्धा, पण मी कधीच बनवलं नव्हतं. तर मी आज फर्स्ट टाईम बनवते आहे आणि मी एवढी कॉन्फिडंटली तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते की मला त्यावेळेस असं वाटत होतं की मला जमेल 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 आणि मला जमलंसुद्धा. इकडे बघू शकता मस्त असं पोळीच्या आकारामध्ये मी हे थापून घेतलं आहे बेसन. आणि याच्या मी वड्या पाडत असताना ना मला एक गोष्ट लक्षात आली की चाकूला हे खूप चिटकतंय बेसन. तेव्हा मी काय केलं, चाकूला थोडंसं तेल लावून घेतलं दोन्ही बाजूनी आणि छान वड्या कट करत होते. तर एकदम इझिली कट होऊ लागलं. तुमच्याकडे जर कटर असेल तर तुम्ही त्या कटरने सुद्धा हे कट करू शकता, पण माझ्याकडे कटर नाही आहे, त्यामुळे मी चाकूनेच हे कट करते आणि खूप इझिली कट झालं ते जेव्हा मी चाकूला तेल लावलं त्यानंतर. आणि काहीच नाही, जास्त टाईमही लागत नाही किंवा जास्त हार्डही नाही. आपल्याला बघू बघायला वाटतं की खूप जास्त हार्ड आहे. मलाही तसंच वाटलं होतं जेव्हा मी फर्स्ट टाईम हे बघितलं, पण नाही, एवढं हार्ड नाही आहे आणि खायला तर खरंच खूप टेस्टी लागतं. तुम्ही केव्हाही बनवू शकता. आणि आपण जर एरवी ही रस्सा भाजी बनवायची म्हटलं पाटवड्याची तर आपण वेगळा मसाला बनवतो, जसे कांदा, लसूण, धने ह्या सगळ्या गोष्टींचा आपण मसाला बनवतो. पण मी जे तुमच्यासोबत शेअर केले ना, जर तुम्ही ते नेहमी असं करून ठेवलं, जेव्हा आपण एखाद्या वेळेला धने भाजून ठेवतो, शेंगदाणे, खोबरं भाजून ठेवतो, त्यावेळेसच जर तुम्ही ह्या तीन गोष्टी भाजून ठेवल्या आणि मिक्सरला वाटून ठेवल्या ना, तर तुमच्याकडे भाजीला जेव्हा काही नसेल ना तेव्हा तुम्ही ही भाजी बनवू शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता. बघू शकता इकडे वड्या आपल्या कापून झाल्या. त्यानंतर मी ह्याच्यावरती पांढरे तीळ टाकलेत. या तिळाने खूप छान टेस्ट लागते वड्यांची. नुसतं वड्या खाण्यापेक्षा तुम्ही त्यावरती तीळ आणि जे आपलं सुकं खोबरं असतं त्याला किसून हे जर घातलं ना तर खूप छान लागते वड्या. आणि ज्या ज्या वड्यांचा आकार आहे तुम्ही तुमच्या मनाने कट करू शकता, तुम्हाला कसा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही कट करू शकता. बाजूला तुम्हाला एका साईडला दिसत असेल एक दोन वड्या मी काढून घेतल्या होत्या, कारण त्या वड्या मी निघताय की नाही ते चेक करण्यासाठी काढला होता आणि त्या इझिली निघाल्या, कारण मी पण फर्स्ट टाईमच बनवत होते, त्यामुळे मला असं वाटत होतं की फर्स्ट आहे की काय कुठेतरी, पण खूप छान जमलं होतं. अजिबात माझं काही म्हणजे जी रेसिपी आहे ती बिघडली नव्हती. त्यानंतर ना मग आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घातलं. तेलामध्ये खूप सारा कढीपत्ता घातला, कारण कढीपत्ता मला खूप जास्त आवडतो आणि मला असं वाटतं की प्रत्येक भाजीमध्ये आपण जेवढा जास्त कढीपत्ता घालू ना तेवढी ती छान टेस्टी होते. मग त्यामुळे कढीपत्ता खूप सारा घातला. जो आपण जे डाळीचं मिश्रण होतं ते पाण्यात वाटून घेतलेलं आपण मिक्सरला, सो ते सुद्धा मी इथे घातलं. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये मसाले घालायचे, तुमच्या आवडीने तुमच्या घरात जे काय मसाले असतील ना ते तुम्ही घालू शकता. तर मी इथे घातलं थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, त्यानंतर घर घरी बनवलेला काळा मसाला, थोडंसं धने पावडर आणि मला असं वाटतं महाराजा मसाला, हे सगळं मी घातलं आहे.
यामध्ये कुठलेही मसाले घातले ना किंवा नाही घातले तरी पण ही आमटी खरंच खूप टेस्टी बनते. आणि मला असं वाटतं की आपण मसाले जेवढे ॲड करतो ना त्याला अजून जास्त छान टेस्ट येते. त्यामुळे तुमच्या घरात जेवढे काय मसाले असतील ना तेवढे तुम्ही ॲड करा. ह्याच्यामध्ये मी थोडीशी हिंगसुद्धा टाकली, तुम्ही बघितलं असेल तर हिंग छान असते आपल्या हेल्थसाठी, तुम्ही खायला पाहिजे, डायजेशनसाठी छान असते हिंग. त्यामुळे मी मध्ये मध्ये वापरत होते, पुन्हा बंद केलं वापरणं, आता पुन्हा वापरायला मी चालू केलं. तर चला असो, जो मसाला आहे तो मी मस्त पाच मिनिट फ्राय करून घेतला आणि जोवर आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही ना तोवर आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक भाजीला मी अशीच करते, तेल सुटेपर्यंत मसाला पूर्ण फ्राय करू देते, म्हणजे आपल्या भाजीला टेस्टही छान येते आणि मस्त भाजीवरती तरीही येते. तर इकडे थोडंसं पाणी घातलं आणि या मसाल्याचे गोळे बनतात, सो ते गोळे मी फोडून घेतले. त्यानंतर ना मग पुन्हा जेवढं हवं आहे तेवढं पाणी घातलं. तुम्ही भाजीमध्ये गरम पाणी घालत असाल तर बेस्ट आहे, त्याने भाजीची टेस्ट जी आहे ती बिघडत नाही आणि तरी छान येते. पण मी कधीच भाजीत गरम पाणी घालत नाही, कारण मला खूप कंटाळा येतो की ते वेगळं पाणी गरम करा परत ते भाजीत घाला. त्यापेक्षा मला असं वाटतं की ठीक आहे, थंड पाणी तर थंड पाणी, <laughs> काही एवढा फरक पडत नाही टेस्टला. हे माझं ओपिनियन आहे, प्रत्येकाचं ओपिनियन वेगवेगळं असतं. त्यामुळे मी इथं थंड पाणी घातलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि छान अशी उकळी येऊ दिली. तुम्ही बघू शकता जसं जशी भाजी उकळेल आणि जशी जशी थंड होईल तेवढी ती घट्ट होत जाते. त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचंच पाणी घालायचं आणि छान अशी कोथिंबीर घातली, खूप सारी कोथिंबीर घातली मी खरं तर भाजीमध्ये, ज्याने अजून छान लागेल भाजी आणि मस्त अशी ही भाजी रेडी होती. तर ही भाजी तुम्ही एकदा बनवून बघा, जर तुम्ही अशा प्रकारे बनवली नसेल तर. मी तर आता इथून पुढे असंच करणार की हे सर्व वाटण करून ठेवणार आणि ऐनवेळी अशी भाजी बनवणार. मग रात्री इकडे ताट रेडी करून मस्त असं जेवण एन्जॉय केलं.
तर जस्ट आमचे जेवण झाले, खूप मस्त झालं होतं जेवण. जी मी पाटवडा पाटवड्याची रस्सा भाजी बनवली होती ती खरंच खूप सुंदर झाली होती आणि मस्त असं पोटभर जेवण झालं. आता सव्वा आठ वाजले, लवकर जेवण केलं आज कारण भूक लागली होती. सकाळी उपवास होता, शाबू खाल्ला, दुपारी मग फ्रेंच फ्राईज केले होते ते थोडेसे खाल्ले एक दोन असे, आणि त्यामुळे मग आता भूक लागली, लवकर आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे सुद्धा झाला. आणि हे जे मंगळसूत्र तुम्हाला दिसतंय म्हणजे पोत, ही आईची आहे. तर मला काय असलं आवडत नाही, पण त्यांनी बोलल्या की आज घाल म्हणे, साडी घातली आहे तर म्हटलं ठीक आहे, कधी मध्ये घालायला असं छान वाटतं, त्यामुळे मी ही घातली. अगोदर मी माझं वेगळं मंगळसूत्र घातलेलं, त्यांनी मला ते काढायला लावलं आणि हे घालायला लावलं, सो मी हे घातलं. तर हे कसं दिसतंय ना मला कमेंटमध्ये कळवा. बाकी मागे ती चटई जी वगैरे दिसते ती मला ठेवून द्यायची आहे. सर्व क्लिनिंगचं झालं आणि थोडासा पसारा राहिला जो ठेवून द्यायचा आहे, ते पण मी आवरेल उद्या वगैरे. आज तर खूप घाई होती, कामही एक्स्ट्राची होती, त्यामुळे मग काही झालंच नाही. उद्या आवरेल. आणि मला असं वाटतंय की दसऱ्याच्या अगोदर मी होम टूरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, जर झालंच माझ्याकडनं शूट करणं तर, किंवा मग दसऱ्यानंतर मी एक दोन दिवसानंतर लगेच मी तो व्हिडिओ शूट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. कारण किचन टूर तर झालंय, बाकी होम टूरचं चालू आहे माझं की मी देईल तुम्हाला.
सो चला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर पण करा आणि हाईप पाठवायला विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.